नमस्कार मंडळी, Kavitas Recipes यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण vangyache bharit करून पाहणार आहोत. तर मी आता इथे वांग्याला चांगलं धुवून घेतले आणि वांग्याला थोडंसं तेल लावून आपण गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. वांगा अगदी खमंग भाजेपर्यंत आपल्याला त्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं वांगं किती छान भाजलेलं आहे. आता आपण वांगे एका साईडला ठेवून कढईमध्ये तेल तापवून घेऊयात आणि यामध्ये तेल चांगलं तापल्यावर थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घालूयात. यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो जास्त परतून नाही घ्यायचे, थोडा अर्धवट परतूनच घ्यायचा आहे कांदा आणि टोमॅटो. यानंतर मी यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालणार आहे. लसूण घातल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. यानंतर थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचे. लाल तिखट आणि हळद घातल्यावर थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला सोलून आणि मॅश करून घेतलेलं वांगं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. वांगं घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडं परतून घ्यायचं. हे भरीत खायला अतिशय चविष्ट लागते. यानंतर मी चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आणि मीठ घातल्यावर आपल्याला वांगं परत एकदा परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3च मिनिट परतून घ्यायचे, जास्त नाही परतायचं. वांग्याचं भरीत करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांदा आणि टोमॅटो आपल्याला जास्त परतून नाही घ्यायचे. थोडा अर्धवट कच्चं ठेवल्यावर त्याला छान अशी चव येते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.